राम राम मंडळी, नमस्कार मंडळी. ही आमची राणी आणि आता तिला आम्ही करणार आहे सावली. तर बघा आता तुम्ही मी कशी सावली करते ती, माझी मेहनत बघा, मेहनतवर कमेंट करा. ही तर शेण का ठेवतोय आम्ही, तर आम्ही ना पहाट झोपीत आहे तोपर्यंतच शेजारच्या असो किंवा लांबच्या असो, बायका काय करतात ते शेण काढून घेऊन जातात. मग आम्हाला आमचं घरदार सारवायला काही शेणच राहत नाही. दार पण तुम्ही बघत आहेच व्हिडिओमध्ये, दार शेणा वाचून कसं आहे. आणि ही पण बघ पसारा दाखवत कसं आहे, पांढरं फिकट दिसतंय. हां चल, तर तेवढ्यासाठी आम्ही शेण आणून इथं ठेवतोय. शेणाला पण अशी मोलाची किंमत आली का नाही बघा. ही कसला दोरा आहे माहीत नाही, पण दोरा आहे. आणि ही चटई आपल्याला तिच्या म्हणजे राणीसाठी सावली करण्यासाठी काही वस्तू मिळण्या अगोदर तिला जस्ट सावलीची गरज आहे. तर ह्या या दोन वस्तूंच्या मदतीनं आपण राणीला सावली करणार आहे. पाणी पण नाही मित्रांनो, थोडक्यात थोडक्या पाण्यामध्ये सगळं करायचं. इतकं ऊन आहे की मापाच्या बाहेर. काही गोष्टी आहेत त्या ज्या गोष्टींमुळं अडचणी येतात राणीसाठी. आता जाईल थोड्या वेळात राखोळीला, पण तोपर्यंत ऊन लय आहे. शंभो शंकरा, हर हर महादेव. गारगार पाणी राणीला, गारगार पाणी. पाण्याची पण टंचाई भरपूर आहे. 5 दिवसाला पाणी सुटतंय, त्यामुळं थोड्या पाण्यातच तिला पण सांभाळायची ना आपण पण सांभाळून घ्यायचं.
शिंबडी राणी, शिंबडी राणी. चला आपण आता छत बांधून घेऊया तिला. पण शेड बनवणार आहे थोडा, पण थोड्या दिवसांनी, सध्या नाही. चला.
लुंगी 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 बारक्या नेसला मुत्रा.
तो दिसतोय का? तो चैतन आहे, चैतन आहे. तो आपल्या राणीला राखोळीला नेतो, पण ह्या वेळेस ना त्याला आजच उशीर झाला ना, तर दररोज लवकर नेतो. हा आहे चैतन. ए चैतन, हाय कर. हाय <laughs> हाय केलं. <laughs> चालली आता राणी आपली राखोळीला. बघा किती छान जाते डुलत डुलत, आणि येताना बी डुलत डुलत येते, पण कुणाला बांधू देत नाही. बघा राणी बाय. ए गिनत पण नाही राणी, सरळ पुढे जात. हा.
नाही गेली.
मी चढते ना तुझा.
नको.
हे पहा मित्रांनो, मी पडली वगैरे तर मदतीला या.
काय संस्कार.
तर मित्रांनो, आपण पक्ष बदललेला आहे. आपण पहिला चटई पक्ष घेतला होता, आता चटई पक्ष रद्द करून आपण साड्यांचा पक्ष घेतलेला आहे. तर विषय काय झाला, चटई आहे एवढी एवढीशी, ती काही इथून तिथून पुरत नाही. आता ह्या साड्यांमध्ये आपण राणीसाठी सावली करणार आहे. तर बघत राहा कंटिन्यू, जर नाही बघितला तर बघा मग.
ए मम्मी, तिकडे बघ जरा, कुठे यायला लागलं ती सावली. होय. सावली बघ ना कुठे यायला लागली.
आता हे बांधून झाले. मम्मी तू काय करते? आरती हे झाडून काढते. तू काय करते? होय.
काय नाही, ती आता लागली पुढची तयारी करायला.
होय. बर बघा, उडू नाही म्हणून पिना लावते. तर आता हे झाडून बिडून काढून घेतलंय समजा आरतीनं. कुठे आहेत? होय कुठे आहे? होय बोल ना. <laughs> तर हे बघा काय करते.
कसं बोलायचं, तोंडामध्ये पिन धरली होती आज.
आता हेच नाही मोकळं आहे, दुसरी साडी लावली म्हणून ते पण तिथं पण लागावला पिना लावल्यात हे पण समजा. हे पहा कसं वाटतंय समजा, खूप छान केलंय.
फायनली आपण राणीला छत केला आहे, सावली केली आहे. मला सांगा कशी वाटते ही सावली? तर आशा करते की तुम्हाला तुमच्या राणीसाठी केलेली छान सावली छान वाटेल. थांबा तुम्हाला बॅक साईडनं पण दाखवते. बघा तुमच्या राणीसाठी साड्यांचं मी छत केलं आहे, साधं सुधं. ही इथं छान स्वच्छता केली आहे. बघा कसं वाटतंय. आता तुम्ही म्हणाल का राणीला सावलीला बांधा, असं साधं सुधं केलंय गरिबानं. पडते ना छान सावली बघा.
मनीषा, ए म्हणो, काय झालं तुला? हाजी का बसली तू मनुबाला? मनीषा, तू बोलणार नाही का मला? प्लीज हमको तुम बोलो मनीषा, प्लीज हमको तुम बोलो मनीषा. नाही, मी बोलणार नाही. तुला काय करायचंय ती कर, जा निघ येथून, असं म्हणते मला मनीषा. <laughs> बाय मनीषा, बाय. तर हा आहे आपला छत, कसा वाटतोय मला सांगा. बघा बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल, मी साड्यांचा छत केला आहे. तर मला तुम्ही नक्की सांगायचं आहे कमेंटमध्ये की तुम्हाला हा छत कसा वाटला. आणि मला सपोर्ट करायचा, व्हिडिओ पाहायचा आहे. मोठमोठ्या यूट्यूबरला तुम्ही सपोर्ट करता, तसंच छोट्यातल्या छोट्या माझ्यासारख्या यूट्यूबरला पण तुम्हाला सपोर्ट करायला लागेल, कारण तुमच्याकडं भरभरून माणुसकी आहे आणि भरभरून प्रेम देता एखाद्या गरीब आणि <laughs> कर्तबगार असं काहीतरी पुढं जाऊन निघल अशा व्यक्तीला. बरं चला, ह्या छतबद्दल तुम्ही काय कमेंट करायची ती करा. तोपर्यंत बाय.